सर नमस्कार, कसे आहात?
नमस्कार. खूप छान.
भारतीय स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानिमित्ताने letsup आणि I love नगर घेऊन आलंय सारे जहाँ से अच्छा हा उपक्रम.
खूप छान उपक्रम आहे आणि ह्याच पद्धतीने शांतिकुमार फिरोदिया यांनीसुद्धा शहरात काम केलेलं आहे. आज त्यांच्या पद्धतीने हे काम चालू आहे, त्याचा खूप अभिमान आहे.
नक्कीच सर, या उपक्रमाअंतर्गत आम्ही काही प्रश्न तुम्हाला विचारणार आहोत, ज्याची उत्तरे तुम्हाला एका वाक्यात द्यायची आहेत.
अवश्य विचारा. हां, ठीक आहे,
तर सुरू करूयात प्रश्नाला.
सुरू करा.
विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी शिक्षण पद्धत कशी असावी?
विद्यार्थ्यांच्या आवडीनुसार ही शिक्षण पद्धती अंमलात आणली पाहिजे.
नगरची विशेष ओळख.
नगरची विशेष ओळख आहे शाह शरीफ दर्गा.
नगरच्या बोलीभाषेतील एखादा शब्द.
पतली गली से निकल.
नगरमधली आवडती ऐतिहासिक वास्तू कोणती?
ऐतिहासिक वस्तू संग्रहालय.
स्वातंत्र्य दिनानिमित्त तुमचा संकल्प काय?
माझा संकल्प ज्यांनी शहीदांनी बलिदान दिलं देशासाठी त्यांची आठवण ठेवली पाहिजे, त्यांना सलाम केला पाहिजे.
खूप खूप धन्यवाद सर.
Thank you.